युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक तसेच युवासेना कोअर कमिटी सदस्य प्रथमेशजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त युवासेना धुळे महानगरतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. ऐंशी टक्के समाजकारण तसेच वीस टक्के राजकारण या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी दिलेला मंत्र, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची समाजसेवेची शिकवण, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं मार्गदर्शन यांचा वारसा युवासेना धुळे महानगरनं कायम ठेवलाय. युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक तसेच युवासेना कोर कमिटी सदस्य प्रथमेशजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले यांच्या मार्गदर्शनात युवासेना धुळे महानगरतर्फे संस्कार अनाथ मतिमंद मुलींचे वसतिगृह या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. वसतिगृहात आलेल्या मुलींसाठी जेवणाची सोय युवासेनेतर्फे करण्यात आली होती. आपण या समाजाचं देणं लागतो या भावनेनं युवासेना महानगर प्रमुख योगेश मराठे व युवा सैनिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून वाढदिवस आपल्या लाडक्या बहिणींसोबत साजरा केला.